नमस्कार मंडळींनो, बघा मी रेखा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आमचा बघा पहिला दिवस आहे आज गावचा. तर बघा हे TV जुन्यातली, मुंबईला कसली TV असते इकडं बघा. हे बघा गॅस भरून आले ना. सकाळी किती वाजता गेलेला हो? 6 वाजता जाऊन गॅस भरून आले. तर बाहेर चला बघूया काय करतात आपले बघा. तर बाहेर बघा चपाती चालली ती दोघींची बघा चुलीवरती, मम्मी आणि सासू दोघी बनवत होती. तर आमची आता तयारी चालली आंघोळीची जायची. तर चला आंघोळ करून घेतो. या बघा सगळ्यांनी नाश्ता करायला. तर बघा आम्ही नाश्ता करायला बसलो. हे सर्व बोला की नाश्ता करायला.
TV दिसत.
तर बघा आता आमचा नाश्ता झालाय. लय ऊन आहे गावाला. तर बघा तुम्ही बघत बसले ते निवांत आहे का? मुंबईला असतो का असं निवांत आम्ही? आमचा ड्रायव्हर बघा कसं बसले. आमच्या ड्रायव्हरांची तब्येत आता आहे बरी माहिती का? गावाला आल्यावर जरा बरं वाटायला लागलं त्यांना.
काय झालं?
हे बघा सासूबाई काम.
काय रे?
आमची सगळ्याची तयारी झालेली आहे, सगळी बाहेर निघले ती. तर आम्ही चाललो आता रेवणशेदला. तर चला तुम्हाला मंदिर धावते रेवणशेद. बघा आता आम्ही चला ये तर उभा राहिला रिक्षा तिथं. तर बघा कसं मस्त आहे का नाही. आमचा ड्रायव्हर आधीच तयार होऊन रिक्षा काढून उभा राहिला. आमची किती गडबड चालली आहे आता. चटई टाकायची चालली आहे खाली. इथे घर लावायला पाय भासतेली म्हणून दुमडायला लागेल मम्मा टाक. तर बघा आता चालू केला रिक्षा, आता चाललोय आम्ही.
मम्मीला म्हणलं पिन लावायला, मम्मीला लावलं.
हा असू दे चल.
सारखं ते
कशाला पिन लावायची?
तर बघा दीदी आमची गाडी चालवती या, इकडं तिकडं होती या, पण आम्हाला देवाला जायचं या पाया पडायला. कळलं ना? नीटनीटकी चालवा गाडी. दिली लेकीच्या हातात. कुठल्या गावात पोचलोय? आळसून. आता आम्ही विट्यामध्ये आहे सर्वी. ते बघा एक कार्यालय.
मागं तिकडं.
आलं का?
तर आता आम्ही काय म्हणते तो बस स्टॉप म्हणतात का? हा विटा डेपोमध्ये येतोय.
नाही, रेवण.
मग असं करा ना, इथनंच काहीतरी खायचं घ्या ना, आपण तिथं जाऊ. आणि काय तुम्हाला वडापाव घ्यायचा असला ना, इथनंच घ्या गरम बांधून आणि तिथं जाऊन खा मंदिरात बस.
चला आता ज्यूस पिऊया आपण उसाला सगळ्यांनी. बाहेर गेले ती आणि मी आतमध्येच आहे, कारण की मोबाईल हे करते या एक पण व्हिडिओ अपलोड होईना, नेटवर्क प्रॉब्लेम. रेवण गावला चाललोय बघा. बघा आता आम्ही रेवण गावमध्ये आलेलो आहे. बघा रेवणसिध्द मार्ग. तर रेवण गावचं कोण कोण आहे कमेंटमध्ये सांगा. मंदिर आम्हाला जत्रेला यायला भेटलं नाही, म्हणून आम्ही आता दर्शनाला आलोय. आणि हे माझ्या मिस्टरांचं कुळ गाव आहे, कुळच म्हणतात ना. आणि ह्या जमिनी काय आमच्या नाही आहे, पण आम्ही येतो जातो तेव्हा बघतो याला. आमची जमीन आहे पण याच्या मागे वरती आहे. मी पण नाही अजून बघितल्या. आणि इकडे आमचं घर बी आहे, आमच्या पंजोबांचं, यांच्या आजोबांचं आहे ना हो. तर तिकडे बी जाऊया ना, खाली जाऊया ना धावती. तर बघा हे मंदिर.
सावलीलाच उभा कर म्हणजे
बघा मंदिरात आम्ही 3 वर्षाने का 4 वर्षाने आलेलो आहे. तर बघा मंदिर.
पाणी.
अजून काय घ्यायचं?
पाणी.
ओढणी आहे ना, माझी ओढणी राहिली. अगरबत्ती आणि मी रेवणसिध्द मंदिराच्या सामने आहे.
बोलली मी.
तर बघा आम्ही आलोय आता इथे. चला आता मंदिरात जातोय. दोघी कुठे गेल्यात बघू द्या. दिसाना आता त्यांना मंदिरात शोध. बघा आता आतमध्ये चाललोय आम्ही.
अरे पिल्लू. हे बघा इथं आम्ही चाललोय जरा सावलीत. हा हा.
तर बघा आता आम्ही मंदिरात चाललोय आता आतमध्ये.
कुठलं मंदिर आहे?
रेवणसिध्द.
हे बघा चालायचं.
तुझं बी काढ. किती छान भेटलं दर्शन.
हे बघा.
जर दर्शन नाही भेटलं तसं.
माझे देवा गणपती बाप्पा आमचे.
हे
बघा आता रेवणशीतला बघूया आपण.
करू दे.
देतो चल. हे बघा. रेवणसिध्द महाराज.
हे घ्या. थैली कुणाकडे?
ही कुठे व्हायचं?
आणि श्री महाराज.
काय नाही गायचं त्याला काय नाही. मंदिरामध्ये आज शिवरात्रीला वाईज बी दर्शन व्यवस्थित भेटत नाही आणि आमच्या कुलदेवताचं दर्शन एवढं मस्त झाले ना, काय सांगू शकत नाही. तर चला, आता आम्ही पण दर्शन घेतले, आता आम्ही बाहेर निघायला लागलो आहे. तर इकडे बी जाऊया खाली. बघा नंदी बघा. बोलते का?
पैसे सुट्ट नाही ना.
चल, तर बघा नंदी बघा केवढा मोठा आहे. बघा इथनं दर्शन.
मैं परसों आऊँगा, परसों.
तर बघा इथं प्रसाद लावते ती.
परसों में.
काय मनाची इच्छा असेल ती मागायची आपण, पूर्ण होती का नाही ती कळेल बघा आता. तर आमची नाणी लावली ती हा.
हाँ, दे देंगे उन लोग. आज भी जाओगे तो मिल जाएगा आपको. एक नहीं 50 भी बोलोगे, मिल जाएगा, कोई दिक्कत नहीं.
तर बघा आता इकडं नारळ फोडतात हे. आतमध्ये फोडायला परमिशन नाही. तर इथं आहे ना, ज्या टायमाला जत्रा असते का नाही, तेव्हा सात सात गाव देव येऊन इथं बसतात बघा. सात गावातून फेरी मारून येतात ना, धावत धावत येते ती, तेव्हा इथं येऊन बसते ती बघा. ही गुफा आहे त्यांची, बसायचं असतं. पाय पडा. ते तिथं चिवानी हे नारळ फोडते ती. तर आम्ही थोडीकडे दर्शन घेतलं.
तिथं येतात, बसते तर पाय पडतात आणि मग जाऊन तिथं चांगलं.
अरे वा.
तिथलं भेटलं नाही तुम्हाला, मग लाव लाव.
बघा दिगंबरांचं मंदिर आहे आणि हे मंदिर आहे ना शनी महाराजांचं आहे. शनी महाराज आहे ना नाणे? मला बी नाही माहीत. हे कोणचं मंदिर आहे? हां.
ग्रह मंदिर आहे, नवग्रह.
नवग्रह आहे वय. बाहेरनंच पडा पाया मग. सूर्यदेवांचं मंदिर आहे हे बघा. या चला चला.
नवग्रह काय नाही, तेल कसले ती तिथं पाठीमागे शनिवारी.
चला तुम्हाला जाऊते खाली जायचंय आपल्याला. मंदिर महादेवाचं मंदिर आहे, पिंड आहे खाली. या या पळत या चला, पाय भासतात तर. हे देवा, लय भासते पाय.
तर बघा, हे शूट करू का नको? शूट केलं चालेल ना? तर हे महादेवाचं मंदिर ना, रेवणसिद्ध. आम्ही पाय पडलो या, वर चाललोय. तर ऊन तर भरपूर आहे बघा, ऊन तर भरपूर आहे बघा इथे. तर इथं आता कर पेड हिच्याकडे बघा. असं टाकू लागतं नाही लागणार ना सगळं, नाही टाकायचं असं करणार.
शेवटी एखादं फुल बिल असं.
तर बघा, आता आमचं दर्शन झालं, आता आम्ही चाललो सगळी. तर करवंद घेतोय बघा खायला. तर बघा, आता आम्ही आहे ना इकडं मागच्या साईडला मंदिर आहे ना, तिकडे जातो जेवायला, मग जेवून निघणार आम्ही.
तिथं जेवण असतं वाटतं मागच्या बाजूला. संपलं.
महाप्रसाद मार्ग आहे तिकडे, ही मागची साईड आहे. तर बघा, आता आम्ही जेवायला बसलोय सर्व.
ते ना.
तर घरनंच भाजी बनवलेली होती आणि चपाती आणलेली. इथं येता येता विट्यामध्ये वडापाव घेतलेला. तर मागच्या साईडला बसलोय आम्ही जेवायला.
मग.
तर तुम्ही बघताय का, आम्ही खाली जेवायला बसलोय आणि वर माकड बसलाय. आम्हाला काय जेवायची इच्छाच होईना, पण बळं ना खातो गपच्या, असं नको. खाली बघ, दीदीनं तिकडून भांडी धुवून आणली होती. तर आता आम्ही चाललो, पोचायला लागलो सगळं.
तिकडे दाखव.
तर मग बघा, माकड बसले तिथं, वानर आहे. मग अशी इथं येऊन बसलेलं, लय घाबरलं, कोणाला जीवच वाटाना. मग चटा चटा खाऊन घेतले सगळ्यांनी आणि उठलोय आता, तर निघालोय आम्ही. तर बघा, आता आम्ही चाललोय. बसली दिदी बघा मागं, आता मग अशी बसलेली पुढं, तर चिव गेली या. आता आम्ही बस तरी बघ कसं शूट केले
बस.
मला बी शिकवा.
म्हटली काय ग मम्मी?
बा.
हं? तर काय करू?
तर चाललोय आता आम्ही इथनं, तर खाली जाणार आमच्या गावामध्ये. आता इथनं ओटी घेऊया पप्पा, ओटी घ्यायची आहे. आम्ही निघालो इथनं, तर मागे बी बघण्यासारखं आहे, पण गेलो नाही आम्ही काय.
हो, माझ्या पायावर इकडे.
तर आता उशीर झाला आम्हाला, पुढं बी जायचं आहे. आता खाली आम्ही चाललोय. तर यांचं घर बी तुम्हाला धावते बघा. अगं मला
चालवायच्या नावाचं पुढे जाऊन बसली.
तर बघा, इथनं जायचं आहे.
यातून निकट झाला नाही.
व्हिडिओ व्हिडिओ बनवायचं नीट बसाय. तर बघा, ही बघा, ही आमचं इथं
हे बघा बाय थांब इथंच.
हा, जा. राहू दे.
आमच्या घराची देवी तुम्हाला येत आहे, कुलदेवता आहे आमची.
काय बरं?
आणि हा ना.
रेवणसिद्ध आहे आणि बुरशीला जाते. ती बी आत्ता जाते. काय आम्हाला कोण जायला आता नाही.
देवांवर टाकी.
चालतं.
मग काय? असू दे. लाव हळदी कुकाने मळबट भर त्यांचं. बस कर. तिकडे तुमचं घर आहे बाई?
हा, ह्या इथं माग आहे.
तू नांदाय आली तीस तेव्हा इथं राहिली वेली होतीस का नव्हती?
राहिली की
तेच की.
त्या देवास नेऊन ते राहिले, ते एकदाच राहिले. यांचं हेच.
नाही, म्हणजे तुझं लग्न झालं तेव्हापासून म्हणते.
तर आपण एकदाच राहिले, म्हणजे असं येतो देवाला कधी राहत नाही, आता नाही राहत.
आम्ही काय रोज येतो.
तुला उलट मगाशी मी म्हणलं किती देवात दोन आहे, तर म्हणली देवाचं मी म्हणलं ना.
टाक मम्मी, कर आता. भट्टीवरती मम्मी.
तिथंच पेटवून घ्या त्या बी अगरबत्ती.
आता ती कशाला आहे?
तिथं लक्ष्मी यायचं तिथं.
दुकानात घेऊन जातो ना.
कुठं दुकान आहे?
बाहेर.
चिंचेचं झाड आहे लक्ष्मी.
फुलं घ्या.
काय आहे?
खातोय चिंच.
फुलं बिलं घ्या.
झेंडा ऊंचा छू.
बघा, ही आमचं घर आहे. आमची जागा यामध्ये आहे. अजून धावते तुम्हाला आहे जागा. त्यांनी घर बांधलंय बघा. पण ना दुसऱ्या मंदिरात जाऊया, महालक्ष्मीचं मंदिर आहे. बघा, मरीमाईचं मंदिर आहे. मरी आईचं ना, मरी आईचं ना.
बघा, महादेवचा फोटो बघा कसं असतो. वाव. बघा, ही मंदिर आहे असं.
आम्ही दर्शन घेतलं आमच्या कुलदेवीचं. आता निघालो आम्ही. आता चाललोय आम्ही बुडाला.
मगाशी कुठल्या रोडनं आलो?
त्याच की.
नाही, आपण घरात.
तर बघा, आता आम्ही विट्यामध्ये पोचलो या आता. तर बघा, आता बुडाला जायचंय, बुडलिंगराला.
रोड येईल तिथनं. हा,
तर तिकडून त्या रस्त्याने जाणार आहे आम्ही आता डाव्या बाजूने.
मगाचं.
आता इकडे घे, इकडे घे या रोडला, या कडेच्या झाडापासून इथनं आत, हा तिकडं.